सर, तुम्ही जे हे पुस्तक प्रकाशित केले, राजकीय पक्षाच्या चिन्हांचे 100 तोटे, नक्की हे पुस्तक लिहिण्यामागचा तुमचा उद्देश काय?
मी जे हे पुस्तक लिहिलंय, ॲक्च्युली त्याचं नाव आहे सिम्बॉल स्कॅम. पण सामान्य मतदाराला, जनतेला लवकर कळावं म्हणून राजकीय पक्षाच्या चिन्हांचे 100 तोटे हे उपनाम दिलेलं आहे. उद्देश काय झालं माहितीये का, की मी नोटासाठी पहिली निवडणूक लढली आणि विशेष म्हणजे ते नोटा आलं, आल्यानंतर मला त्या व्यवस्थेमधले अनेक दोष दिसू लागले. त्याच्यातला एक मुख्य दोष दिसला की चिन्हे. चिन्हे का आली हा प्रश्न मला ज्यावेळेस पडला त्यावेळेस ह्या पुस्तकाची निर्मिती झाली. आपल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, UPSC, MPSC ला कधीच सांगितलं जात नाही की चिन्हे का आली. अवांतर वाचनामध्ये पण कुठं त्याचा उल्लेख नाही. मी उलट पुस्तक महोत्सव जे झाला आता फर्ग्युसन कॉलेजला, तिथंही लोकांना विचारलं की हे चिन्हे का आली, ह्याचं एकही जर पुस्तक तुम्हाला ह्या पंडालमध्ये, मंडपात दिसलं तर मी तुम्हाला माझं पुस्तक हे तुम्हाला बक्षीस म्हणून फ्री देतो. कारण कुठंच आपल्याला सांगितलं जात नाही की चिन्हे का आली, अलेक्झांडर कसा आला, मोगल कसे आले, इंग्रज कसे आले, डच कसे आले, पोर्तुगीज कसे आले, वास्को the gamma कसा पोर्तुगीजवरनं गोव्यात आला, फटाके कसे चायनावरनं भारतात आले, टमाटे कसे आले, हे सगळं सांगता. पण ही चिन्हे का आली निवडणूक प्रक्रियेमध्ये भारताच्या, हे कधीच आपल्याला सांगितलं गेलं नाही. एकाही शाळेच्या, कॉलेजच्या UPSC, MPSC ला पण नाही. मग मला कळालं, मी शोध घेतला की हे चिन्हे का आली. उत्सुकतेपोटी हा प्रश्नच कुणाला पडत नाही. कुणालाच माहिती नाही की चिन्हे का आली. तर चिन्हे 1951-52च्या पहिल्या निवडणुकीत 85% भारतीय अशिक्षित होते. म्हणजे माझे तरी आजोबा पंजोबा खापर पंजोबा अशिक्षित होते. मग त्या अशिक्षितांकडनं मतदान करणार कसं? आपण लोक इंग्रजांना हाकललं, स्वातंत्र्य झालो, लोकशाही स्वीकारली. लोकशाहीमध्ये सर्वात महत्वाची प्रक्रिया निवडणूक आणि निवडणुकीमधला महत्वाचा घटक मतदार, आणि तोच 85% अशिक्षित. मग अशा वेळेस सुकुमार सेन या निवडणूक आयोगाच्या पहिल्या कमिशनरनी पहिलं काय केलं पाहिजे नव्हतं? योग्य योग्य कमिशनर म्हणून, चांगला कमिशनर म्हणून, दूरदृष्टी असलेला कमिशनर म्हणून त्यांनी काय करायला पाहिजे होतं की त्या अशिक्षित जे आहेत 85% त्यांना शिकवायला पाहिजे होतं की नाही? का स्वतःची नोकरीची गरज म्हणून, फक्त तात्पुरती गरज म्हणून उमेदवाराच्या नावापुढे चिन्ह ठेवून अशिक्षितांकडनं मतदान काढून घ्यायचं होतं? त्यांनी जे काम सोपं आहे ना ते केलं, उमेदवाराच्या नावापुढे चिन्ह ठेवून मतदान काढून घेतलं. शिकवायला पाहिजे होतं ही आमची अपेक्षा होती. पण चला, त्यावेळेची परिस्थितीनुसार त्यांनी उमेदवाराच्या नावापुढे चिन्ह ठेवली आणि अशिक्षितांकडनं मतदान काढून घेतलं. आता झालंय त्याला 75 वर्ष.
हो.
त्यावेळेस 85% लोक अशिक्षित होती म्हणून चिन्हे आणली. आता 85% लोक शिकलीत, चिन्हे हटवा, लोकशाही सक्षम करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिन्हे हटल्यानंतर माणूस माणसाला पाहून मतदान करणार. आज बघा 61 नंबर पान आहे आमच्या या पुस्तकामधलं, त्याच्यामध्ये दोन ज्येष्ठ नागरिक 60, 70, 80 वर्षाचे, ही सकाळची बातमी आहे 2019ची. एक ज्येष्ठ नागरिक सहकार नगरला मधला जातो आणि म्हणतो इथं माझं पंजा दिसत नाही, मी मतदानच करणार नाही.
अरे बाप.
दुसरं ज्येष्ठ नागरिक 2019ची जी निवडणूक आहे, 2024ची जी धायरीमधली पुढारीतली बातमी आहे, ते म्हणतं की माझं कमळ दिसत नाही, मी मतदानच करणार नाही. अहो, लोकशाही आपण ही चिन्हाला निवडण्यासाठी नाही स्वीकारलेली, तर ती उमेदवाराला स्वीकारण्यासाठी. चांगले चांगले योग्य उमेदवार, क्वालिटीचे उमेदवार आपण शोधायचे आणि ते संसदेमध्ये, विधान भवनामध्ये आणि कॉर्पोरेशनमध्ये पाठवायचं. पण आपण काय झालं, चिन्हाला पाठवू लागलो. त्याच्यामुळे मी हे पुस्तक जे लिहिलंय ते फार व्यापक आहे, फार त्याचा हेतू शुद्ध आहे. चिन्हे हटल्यानंतर आज ह्या चिन्हांचा जे विक्री होती ते बंद होईल. आज ह्या चिन्हाला काय केले, हत्तीला निळा, पतंगला हिरवा, कमळाला भगवा आणि या पंजाने तर राष्ट्रीय तिरंगा चोरला आणि तसं त्या चिन्हाला दिला. त्याच्यामुळे एक नाही तर 100 तोटे, घराणेशाही चालू झाली, वंशवाद चालू झाला, महिलांचं शोषण चालू झालं, तिकीट विक्रीचा बाजार झाला, हे भस्मासूर तयार झाला चिन्ह. ज्याच्या पारड्यात चिन्ह पडतंय त्याचंच पारडं वजनदार होतंय. त्याच्यामुळे तर एक नाही तर 100 जे आज पळापळी चाललेली आहे, पूर्वी पण होती, आत्ता पण आहे. जिकडं ज्याचा ब्रँड तयार होतोय, ज्याचा जोर लागतोय, त्याच्याकडे लोक पळतायत. काय विचारधारा राहिली नाही, तत्व राहिली नाही. काही मतदार पण चिन्हाचे गुलाम झाले, उमेदवार पण चिन्हासाठीच पळापळी करू लागले. त्याच्यामुळे हा जो बाजारीपणा आलेला आहे, बजबजीतपणाला आलेला आहे, हताशपणा जो भारतीयांमध्ये आलेला आहे, तर त्याला मुख्य कारण हे चिन्हे आहेत. चिन्हे हटवा, हे 100 दोष दूर होतील. हे चिन्हांना जात धर्माचे कलर दिले जातात, ते दिले जाणार नाही. चिन्हच हटल्यावरती कोणी पळापळी इकडच्या पक्षातनं तिकडच्या पक्षात, तिकडच्या पक्षातनं इकडच्या पक्षात हे होणार. पूर्वी पण होत होतं, आत्ताही होत होते, असं होणारच नाही. जातात कशाला हे? म्हणून एक नाही तर 100 तोटे मी तुम्हाला ह्याच्यातनं सांगतोय. चिन्हामुळं महिलांचं शोषण होतंय, म्हणून एक नाही तर 100 तोटे सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला मी चॅलेंज करतो भारतीयांना की मी चिन्हाचे 100 तोटे पुस्तकातनं सांगतोय. तुम्ही ह्या चिन्हाचा देश, समाज आणि लोकशाहीला होणारा एक तरी व्यापक फायदा सांगा. 1 लाख रुपयाचं बक्षीस पण ठेवलेलं आहे. ह्या चिन्हांचा देश, समाज आणि लोकशाहीला होणारा एक तरी व्यापक फायदा सांगा, 1 लाख रुपयाचं बक्षीस आहे. मी 100 तोटे लिहिलेले आहेत. ह्या चिन्हांमुळे लोकशाही बदनाम झालेली आहे.
जनता हताश झालेली आहे. एक नाही तर 100 तोटे लिहिले. एक फायदा सांगा एक या चिन्हांचा देश, समाज आणि लोकशाहीला.